नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा आहे. विवाहित महिलांनी वटपौर्णिमेची पूजा करताना ही एक वस्तू पुजेत अवश्य ठेवावी. याने पतीचे आयुष्य वाढेल, पतीची प्रगती होईल, पतीवर कोणते संकट येणार नाही. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वटपौर्णिमेचा हा दिवस विवाहित महिलांसाठी खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीसाठी व्रत करतात, पतीसाठी पूजन करतात, वडाचे पूजन करतात, यम देवाला प्रार्थना करतात. या दिवशी बरीचशी पूजा एकत्रित करून वडाचे पूजन केले जाते. परंतु विवाहित महिलांनी जी ही पूजा ते ताटात जमा करतात त्या पूजेमध्ये ही एक वस्तू ठेवावी आणि मग वडाचे पूजन करावे. आणि वडाचे पूजन झाल्यानंतर जी वस्तू ठेवली होती ती वस्तू वडाच्या खाली ठेवायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू अगदी सोपी आहे. तुम्ही घरातच या वस्तूला तयार करू शकतात. आपल्याकडे कापसाच्या वातीसाठी कापूस असतो किंवा लांब वात असते, तर आपल्याला एक कापसाची लांब जाडसारखी वात बनवून घ्यायची आहे आणि त्या वातेला सात गाठा बांधायच्या आहेत. थोडे थोडे अंतर सोडून सात गाठा तुम्हाला एक छोट्या वातीला लावायच्या आहेत. छोटी घ्या, मोठी घ्या, तुम्ही वात घ्यायची आहे, तिला सात गाठी बांधायच्या आहेत. आणि त्या सात गाठी बांधल्यानंतर तुम्ही त्या गाठी बांधलेला कापूस किंवा ती वात आपल्या ताटात, पूजेच्या ताटात ठेवायची आहे आणि मग पूजन करायचे आहे वडाचे. वडाचे पूजन झाल्यानंतर ते कापसाला आपण ज्या गाठी लावल्या होत्या तो कापूस वडाच्या खाली ठेवून द्यायचा आहे. आता सध्या पूजा मिळते पाकिटात किंवा पुडीमध्ये पूजा मिळते, त्यामध्ये असं गाठा बांधलेला कापूस असतोच. पण ज्यांना माहीत नसेल किंवा पूजेत आला नसेल तर त्यांनी घरी स्वतः तयार करावा. कापसाची लांब वात घ्यावी, त्याला सात गाठी लावायच्या, गाठी बांधायच्या आणि वडाचे पूजन झाल्यानंतर वडाच्या खाली ते कापूसाचे गाठी आपण बांधले आहे तो कापूस ठेवून द्यायचा. सात गाठी यासाठी कारण सातो जन्मी आपल्याला तोच पती मिळावा, त्यावर कोणते संकट येऊ नये, त्याचे दीर्घायुष्य वाढावे, त्याची प्रगती व्हावी यासाठी ही पूजा केली जाते आणि म्हणून त्या कापसाला सात गाठी बांधल्या जातात. तर नक्की असा कापूस किंवा अशी लांब वात घ्या, तिला थोडे थोडे अंतर ठेवून सात गाठी बांधा आणि वडाचे पूजन झाल्यानंतर त्या गाठी बांधलेला कापूस वडाच्या खाली ठेवा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.